कर्नाटकातील भालकीमध्ये श्री बसवेश्वर महाराजच्या पुतळ्यांची विटंबनाच्या निषेधार्थ धाराशिव जिल्ह्यातील तुगाव येथे समस्त नागरिकांच्या वतीने तुगाव कडकडीत बंद करून या घटनेचा निषेध व्यक्त केला. त्यावेळी श्री बसवेश्वर महाराजच्या प्रतिमेस फुलाची माला अर्पण करण्यात आली. या घटनेच्या विरोधात घोषणाबाजी करून निषेध व्यक्त करण्यात आला. त्यावेळी गावातील प्रथम नागरिक दीपक जोमदे, माजी सरपंच सुनील मुडे, उपसरपंच संजय बिराजदार, चंद्रशेखर मुडे, लक्ष्मण मुडे, संजय मुडे, मोहन शिंदे, अप्पू बिराजदार, वीरभद्र मुडे, गुणवंत देव मानकर, गिरीश अप्पा बिराजदार, योगीराज तेलकुने, शेखर चौगुले, अभिषेक मुडे, नागनाथ स्वामी, बाळू चौगुले, संतोष चौगुले, दीपक चौगुले, अयाज तांबोळी, पत्रकार रशीद मुजावर, जितेंद्र हाराडिया व अनेक मान्यवर उपस्थित होते.
बसवेश्वर जो भालकी येथे पुतळ्याच्या निषेध ह्या तुगाववासीच्या सर्व समाजानं केलेला आहे. कठोर शिक्षा त्याला व्हावी. जो हा कृत्य केलाय त्याला अशी शिक्षा व्हावी की भविष्यात कुठल्याही महापुरुषाचं उल्लंघन करू नये म्हणून तुगाव गावामध्ये निषेध करणार. बसवेश्वर महाराजांना जो केलंय त्याच्याबद्दल भयानक निषेध करावा आणि समजाने शासन त्याला सक्त ताकीद देऊन त्याच्यावर सजा करावा एवढीच नम्र विनंती करतो. आणि समजाने सहकार्य केले समजाचे आभार मानतो. माझे दोन शब्द संपतो.